सर, काय विजयानंतरची प्रतिक्रिया काय आहे?
गेले बावीस दिवस विरोधकांकडनं जे बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्याचं खडखडीत उत्तर हे कोल्हापूरच्या जनतेने दिलेलं आहे आणि राजेश क्षीरसागर साहेबांच्या पाठीशी कोल्हापूरकर हे ठामपणे उभे राहिलेले आहेत आणि मी सर्व कोल्हापूरतील जनतेचा खूप खूप आभार मानतो.
खरं बघायला गेलं तर पाच वर्षानंतर पुन्हा घवघवीत यश आलेलं आहे, आनंद अश्रू डोळ्यात आहेत. काय प्रसंग, काय भावना, काय?
गेले पाच वर्ष माझे वडील रस्त्यावर कष्ट करतायत, लोकांना भेटतायत, कोरोनाचा काळ असेल, महापौर असेल, सातत्यानं रस्त्यावर आहेत आणि सत्तांतर झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकासाचं काम केलेलं आहे आणि गेल्या पाच वर्षात जे कोल्हापूरचा कायापालट करण्याचा क्षीरसागर साहेबांनी काम केलं, प्रयत्न केले, त्याचंच फळ आज कोल्हापूरच्या जनतेने दिलेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात बदनामी होऊन सुद्धा कोल्हापूरकरांनी त्या विरोधकांना भीक घातलेली नाही आणि त्यांचा इशारा कोल्हापूरकरांनी दिलेला आहे.
काय श्रेय कुणाला द्याल?
माझ्या विजयाचं श्रेय माझ्या कुटुंबाला, माझ्या आईला, माझ्या भावाला आणि ह्या ह्या माझ्या मिसेसला दिशाला आणि ह्या पूर्ण निवडणुकीत ज्यांनी कष्ट केले आमचे सर्व मित्र पक्ष, मग त्यामध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेनेचे संपूर्ण कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी हेच या विजयाचे शिल्पकार आणि कोल्हापूरची जनता ही या विजयाचे शिल्पकार.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.